Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जत चारफाटा हायवा ट्रकने घेतला पेट, मोठी दुर्घटना टळली. कर्जत चारफाटा येथे बुधवारी मोठी दुर्घटना घडता घडता थांबली. टाटा कंपनीचा Hyva truck M H four six A R three two five four Karjat दिशेने जात असताना चालकाच्या चुकीमुळे ट्रकचा लोफ्टवरच राहिला. यामुळे एकशे दहा के व्ही व्होल्टेज असलेल्या रेल्वेला सप्लाय करणाऱ्या टाटाच्या लाईनला ट्रकने धडक दिली आणि गाडीने अचानक पेट घेतला. घटनेदरम्यान चालकाला विजेचा धक्का बसल्याने त्याने तत्काळ गाडीतून उडी मारली. याचवेळी मोटारसायकलवरून प्रवास करणारे भिसेगावचे माजी नगरसेवक सोमनाथ ठोंबरे यांनी प्रसंगावधान राखून अनेक वाहनांना थांबवले आणि पुढील मोठा अनर्थ टळला. घटनेची माहिती संबंधितांना सोमनाथ ठोंबरे यांनी कळवल्याने कर्जत नगरपालिकेचे fire brigade, M S S E बीचे अभियंता पाल आणि रेल्वे कर्मचारी पप्पू भोसले घटनास्थळी पोहोचले. ट्रॅफिक पोलीससुद्धा हजर असल्याने वाहतूक सुरळीत करण्यात आली. साऱ्या व्यवस्थेच्या समन्वयामुळे परिस्थिती नियंत्रणात आली. ट्रकच्या चालकाला तातडीने उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत.
सदर मी अ, ग्रीन हॉटेलच्या म्हणजे तिकडून अ, चार फाट्यात येत होतो. चार फाट्यात येत असताना हा डम्पिंग झालेला डंपर हा मला दिसला. दिसल्यानंतर त्याचा पाठलाग करत आलो. कर्जत ढाब्याची एक पहिला स्पॉट झाला. स्पॉट होताना ती वायर माझ्या अंगावरच पडली असती. त्याची पर्वा न करता त्याच्या सांगायला आलो. त्याच्यानंतर ही रेल्वेची जी लाईन आहे तिला टच झाल्यानंतर मोठा अ, घात झाला असता. माझ्या जीवाची पर्वा न करता सर्व येणाऱ्या अ, गाड्या मी फिरवत गेलो आणि कोणाचा जीव जाऊ नये यासाठी मी खूप प्रयत्न केले. त्याच्यानंतर एम एस सी बीला फोन केले, रेल्वेवाले त्यांना फोन केले, आमच्या नगरपालिकेचे कर्मचारी त्यांना फोन केले. त्वरित सरी सेवा भेटली आणि कुठलीही दुर्घटना झालेली नाही आणि त्यातून तो ड्रायव्हर पण वाचलेला आहे. एवढंच.